मोठा दुसरा सोहळा होतोय, राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहे, दोघं भाऊ एकत्र येतील, काय पुढचं राजकारण असेल, काय वाटतं?
मी मागे एकदा बोललो होतो की कोणी एकत्र येण्याने फरक पडत नाही. शेवटी कोणतंही राज्य एका विचारधारेवर सुरू असतं. एक प्रगल्भ नेतृत्व विश्वनेता आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं जे आम्हाला लाभलेलं आहे आणि त्याचबरोबर एक उत्कृष्ट असा प्रशासक म्हणून आपले लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं जे आम्हाला नेतृत्व मिळालेलं आहे, मला वाटतं सर्वसमावेशक अशा प्रकारचा विकासाचा अजेंडा आमच्या महायुती सरकारचा असल्यामुळे हा काही सत्तेसाठी सत्तेकरता अजेंडा नाही आहे, हे लोकांच्या मनातच सरकार आलेलं आहे आणि म्हणून कोणी एकत्र येण्यानं काही फार परिणाम होईल असं मला अजिबात वाटत नाही.
राम पवार सर ते कुठे आहेत? त्यांनी इकडे माझ्या स्टेजकडे यायचंय, ग्राउंडच्या मध्यभागी. राम पवार सर. सर्व शिक्षकांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपल्या विद्यार्थ्यांची काळजी घ्यायची आहे, अजिबात गडबड गोंधळ करायचा नाहीये, शिस्तीचं पालन करायचं आहे. कोणताही विद्यार्थी आपला शिक्षण
साहेब, काल विधान सभेचं अधिवेशन सुरू होतं. यामध्ये जर बघितलं तर महायुतीचे जे आमदार आहे, सदस्य आहेत, यांनीच मंत्र्यांना घेरल्याचं बघायला मिळालं विविध प्रश्न, खास करून कृषी मंत्री.
मंत्र्यांनीच अनेक प्रश्न मांडले.
नाही, मला वाटतं ही काही
जाफरभाईचे आपले माणसं असतील स्टेजच्या दुसऱ्या बाजूला लाईनी दाखवायची जाफरभाईची माणसं.
सभागृहामध्ये व्यापक चर्चा व्हावी, लोकभावना त्यातून प्रतिबिंबित व्हाव्यात. जरी सत्तापक्षाची मंडळी असली तर त्यांनी जर त्यांच्या भागातील शेतकऱ्यांच्या किंवा अन्य समाजाच्या जर व्यथा मांडल्या असतील तर त्याच्यात गैर काही नाही आहे.
कन्या शाळेच्या ज्या लेझिमच्या तुळशीच्या मुली आहेत त्यांच्याबरोबर कोण प्राध्यापक आहेत आपले?
शेवटी राज्याच्या मंत्र्यांनी या सगळ्या प्रश्नांची, भावनांची दखल घेतली पाहिजे या मताचं मी आहे.
जाधव मॅडम, त्या मुली आपल्या सगळ्या इकडे घेऊन यायच्या लेझिमच्या आणि तुळशीच्या
अंबादास दानवे म्हणतायत की विरोधी पक्षाची भूमिका ही सत्ताधारीचे आमदारच मांडतात.
नाही, कारण विरोधी पक्षाचं अस्तित्व संपलेलं आहे महाराष्ट्रात.
कन्या शाळेच्या इकडे आणायच्या. गाडी मॅडम त्यांच्याकडे वाट बघतायत.
आज खालच्या सभागृहात असेल, वरच्या सभागृहात असेल, विरोधी पक्षाचं अस्तित्व आहे कुठे? त्यामुळे आता आम्हाला दोन्ही भूमिका करावं लागतं अशी स्थिती निर्माण झालेली आहे.